नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. ही गोष्ट आहे एका साध्या सरळ जीवन जगणाऱ्या व्यक्तीची, जी समाजाने, नात्यांनी आणि नशिबाने सतत झिडकारली. पण एका दिवशी त्याच्या आयुष्यात आले श्री स्वामी समर्थ आणि सगळं काही बदलून गेलं. संजय एक बत्तीस वर्षाचा तरुण, पुण्यात एका छोट्याशा कंपनीत काम करणारा. आई वडिलांचे लहानपणीच निधन झाले. कोणतंही वाईट व्यसन नाही, कोणालाही त्रास नाही, पण तरीही नशिबाने त्याच्यावर फार मोठा अन्याय केला. संजयवर ऑफिसमध्ये चोरीचा आरोप लावला जातो. तो काही बोलू शकत नाही. सत्य चोरी त्याने केली नव्हती. परिणाम नोकरी जाते. सर्वजण म्हणतात, असाच होता तो, गमगुमानं राहत होता, म्हणजे काहीतरी लपवतो. घर मालक भाडं न दिल्याचं कारण देऊन त्याला घराबाहेर काढतो. नातेवाईकही पाठ फिरवतात. एका रात्री खूप हताश होऊन संजय रेल्वे रुळावर जायला निघतो. तेव्हा त्याच्या हातात अचानक एक पुस्तक लागतं, स्वामी समर्थांच्या चमत्कार कथा. त्यात एक ओळ असते, स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, ते सगळं पाहत असतात. संजय तोच क्षण मनात साठवतो आणि रुळा रुळावरून मागे फिरतो. दुसऱ्याच दिवशी एक अनोळखी वृद्ध संजयला भेटतो. तो म्हणतो, बाळा काळजी करू नको, श्री स्वामी समर्थ आहेत ना. तो वृद्ध त्याला स्वामींच्या अक्कलकोटच्या मंदिरात पाठवतो. संजय तिथं जातो, मस्तक टेकवतो आणि तिथूनच त्याचं नवं आयुष्य सुरू होतं. परत आल्यावर त्याला एका एन जी ओमध्ये नोकरी मिळते. ज्या कंपनीने त्याच्यावर चोरीचा आरोप केला होता ती कंपनी पुढे त्याची क्षमा मागते, कारण खऱ्या चोराचा C C T V footage समोर येतो. आता संजय स्वामींच्या कृपेने समाजसेवा करतोय, अनेकांना मदत करतोय आणि कायम एक गोष्ट सांगतो, माणूस फसवू शकतात पण स्वामी कधीच नाही. ही गोष्ट आहे विश्वासाची, श्रद्धेची आणि श्री स्वामी समर्थांच्या अमोघ कृपेची. जर तुम्ही कधी अन्याय सहन करत असाल तर फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, स्वामी समर्थ आहेत, सगळं पाहत आहेत आणि योग्य वेळेस न्याय देतीलच. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी रिअल स्टोरीसाठी चॅनल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.